त्यामुळं या सगळ्या पब्लिकचं व्यवस्थापन करण्यासाठी, पब्लिकचं सुरक्षा व्यवस्थापन करण्यासाठी, तिथलं मॅनेजमेंट करण्यासाठी भारतीय बौद्ध महासभा आणि समता दलाच्या वतीनं संपूर्ण देशभरातले आणि विदर्भातले आणि संपूर्ण महाराष्ट्रातले सैनिक त्या ठिकाणी तैनात केले जातील. अशा प्रकारचं आदरणीय भीमराव आंबेडकर भारतीय बौद्ध महासभेने जाहीर करतो. आणि आपल्या सगळ्यांना आपल्या सगळ्यांना ही दीक्षाभूमी आपल्याला वाचवायची आहे, मनुवादी विचारसरणीच्या दुर्दशा लोकांना वाचवायची आहे. आणि त्याच्यासाठी तुम्ही जो काय पाच जुलैचा विषय असेल, एक जुलैचा विषय असेल, यांनी तुम्ही खूप ताकदीनं म्हणजे नागपूर नागपूर विदर्भ आणि महाराष्ट्र सगळ्या जनतेने, वेगवेगळ्या संस्था संघटना यांनी जे काही आपलं ताकद दाखवली आणि वाचवण्याचं काम केले, तुमच्या सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतो आणि रजा घेतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय.
महात्मा फुले या सर्वांना माझा मानाचा मुजरा. आपण सर्व अनेक तासापासून इथं अत्यंत आज्ञाधारकपणे आणि सोशिकपणे ऐकत बसलेले आहे, ते तुम्ही सर्व मान्यवर बंधू भगिनींनो आणि व्यासपीठावरचं काय म्हणू, इतके विद्वान गर्दी झालेली आहे की सर्व व्यासपीठावरील मान्यवर विद्वान महोदय आणि आपण सर्वांच्या साक्षीनं मी सर्वांना वंदन करून आजच्या ह्या कार्यक्रमात माझे जे दोन शब्द अर्पण करण्याची इच्छा आहे ती बोलून दाखवत आहे. आज चौदा सप्टेंबर. आता तुम्ही म्हणाल की मला जसा दळवीर साहेबांचा फोन आला, मला एकच राहून राहून वाटलं यांनी चौदा तारखेला का कार्यक्रम घेतला, चौदा सप्टेंबरच का आहे, असं सतत मला वाटत राहिलं. आणि म्हणून चौदा सप्टेंबर ही तारीख कशासाठी एवढी आग्रहाची आहे याचा विचार केल्यावर मला कळलं की सर्वात प्रथम बाबासाहेबांनी घोषणा केली होती की मला माझ्या बांधवांसाठी वेगळा मतदारसंघ पाहिजे आणि हिंदूंपासून शूद्रातिशूद्र वेगळे होऊ नये म्हणून ज्यांना अनेक नामं दिली, हरिजन, दलित, अमुक तमुक, तो वर्ग हिंदूंपासून वेगळा होऊ नये यासाठी त्यांना वेगळा मतदारसंघ देऊ नये म्हणून गांधीजींनी उपोषण केलं होतं. आणि आता गांधीजी मरणार, बाबासाहेब तुम्ही धावून जा असा सर्व जनतेने जेव्हा आक्रोश केला तेव्हा बाबासाहेबांना नमतं घ्यावं लागलं, कारण शेवटी या देशाची तेहतीस करोड जनता तुमच्याकडे आशेने पाहत होती आणि म्हणून बाबासाहेबांनी पुणे करार महात्मा गांधींशी केला. ती ही चौदा तारीख होती. म्हणून आजच्या दिवशी आयोजकांचं विशेष कौतुक की बाबासाहेबांचा करार, बाबासाहेबांच्या प्रत्येक दिवसाची हजेरी त्याची नोंद ठेवून आजचा हा महत्वाचा दिवस त्यांनी निवडला. त्यांचे खूप खूप आभार. दुसरी गोष्ट, समता सैनिक दल आणि महाबोधी संस्था या बाबासाहेबांच्या संस्था आहे. अशा मान्यवर संस्थेने जेव्हा मला बोलवलं, हा मी माझा मोठा सन्मान समजते आहे. आणि म्हणूनच आपण बाबासाहेबांच्या लोकांच्या जवळ खूप असतं, मी हिंदू आहे, हिंदू नाही, मी हे करावं नाही, मी बाबासाहेबांना मानावं नाही, मनात सगळं आहे. पण आम्ही बोलू कुठे? बोललं एकीकडे आमचा समाज, एकीकडे तुम्ही म्हणा मॅडम तुम्ही चुकला, तुम्हाला काही अक्कलच नाही, संविधान केवढं मोठं, बाबासाहेब केवढे मोठे, तुम्हाला काही ज्ञानच नाही. आम्हाला मान्य आहे, पण हे शिकलं पाहिजे, हे तुम्ही सांगितलं पाहिजे. यासाठी मी वारंवार अशा वर्गात यायला तयार आहे. आणि त्यामुळे कोणी लढायचं तर ते चार घरच लढणार आहे, बाकीच्या आम्ही घर आहे तेच व्यापार करणार आहे, जे काही महत्वाचे लोक आहे तेच बाकी सगळं करणार आहे व्यापार. आला अशोकानं देशोदेशी आपले दूत पाठवले, स्वतःचा मुलगा, स्वतःची मुलगी संघमित्रा देशोदेशी पाठवले आणि बुद्धाचा प्रचार केला. आता हा प्रचार सुद्धा मोठ्या प्रमाणात झाला, परंतु त्यालाही कालांतराने पुष्पमित्र शुंग यांनी विरोध केला आणि पुन्हा ही ब्राह्मणवादी सत्ता सत्तेवर आली. त्याच्यामुळे गाफील राहू नका की आमच्या जवळ असीम अस्त्र आहे. मी या अस्त्राला असं म्हणते, बाबासाहेबांचं जे संविधान आहे, जे आम्ही आला त्यांनी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास ला दिलं आणि या संविधानाने या देशातल्या प्रत्येक गोष्टीवर आपला हक्क आम्हाला सांगता आला. आम्ही या देशाचे नागरिक आहोत, आम्ही भारतीय आहोत, आम्ही कुठल्याही खालच्या वरच्या वर्णात नाही, हे मला भारतीय म्हणून सांगता आलं. म्हणून बाबासाहेबांचे ऋण, बाबासाहेबांचे संविधान हे आमचं सर्वात मोठं हत्यार आहे. यावेळी मी महाभारताचा, रामायणाचा मी कधी संदर्भ उद्धृत करत नाही, परंतु मला सण तेव्हा आमचा विकास झाला आहे का? आज ग्लोबल वॉर्मिंग इतकं वाढलेलं आहे की या हवाई रस्त्यांच्या भरोशावर संपूर्ण झाडांची कत्तल होत आहे. समृद्ध टाकण्याचं काम या व्यवस्थेनं केलं आहे. मग आम्हाला असं वाटतं की प्रत्येक वेळी व्यवस्था कोणतीही बदला, काँग्रेस द्या, शिवसेना द्या, बीजेपी द्या, यांनी ही सत्ता तीन टक्के लोकांनी ही सत्ता आपल्या हातात आलटून पालटून कशी ठेवायची याचं नियोजन केलेलं आहे. आणि आम्ही मात्र याचा का त्याचा, याचा का त्याचा, तळ्यात का मळ्यात असं करता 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 आम्ही चाललो आहे. तर बंधूंनो, यासाठी काय शोधायचं आहे तर आम्हाला आमच्या समस्या शोधायच्या आहे. आम्हाला आमची समस्या समजली तर आम्ही आपला उपाय करू शकतो. आणि म्हणून आपल्याला आज जे आपण संघटित झालो हे नेहमीच व्हायला पाहिजे. आणि बौद्ध असो, शीख असो, ईसाई असो, जैन असो, या प्रत्येक भारतीय म्हणून.
मराठीमध्ये भारतीय बौद्ध महासभेच्या राष्ट्रीय संघटक इंजिनियर गणवीर यांनी माझ्या घरी येऊन असं तसं काय आपल्याला करायचं आहे. बाहेर अख्ख्या भारताचं राजकारण, अख्ख्या भारताचं समाजकारण, अरे आपलं घर स्वच्छ नाही, आपल्यामध्ये पन्नास गट आहे. रिपब्लिकनचा वेबसाईट काढावं लागेल आपल्याला किती गटा. भारतीय बौद्ध महासभे पस्तीस वर्ष कोण अध्यक्ष अजून ठरला नाही. रिपोर्टिंग असती, कसले रिपोर्टिंग, काय त्याचा अहवाल आहे? मान्य भीमरावजी आंबेडकर अध्यक्ष आहेत का मग चंद्रमोदी आहे, हे सांगा ना जनतेला. जनतेला पदाच्या लालचेनं भयकवू नका, सत्य सांगा. नाही तर लोकशाही मार्गाने बाबासाहेब सांगताना कंठरवाने लोकशाही संविधान का नाही, म्हणून त्या संदर्भात मी काही जास्त वेळ घेणार नाही. हे मूलभूत प्रश्न भारतीय मी बौद्ध महासभेचा एकोणीसशे ब्याऐंशीचा बौद्धाचार्य आहे, महाराष्ट्राचे अध्यक्ष होतो, प्रदेशचा केंद्रीय सदस्य होतो. आणि एक गोष्ट प्रकर्षानं जाणवते की शेड्यूल कास्ट फेडरेशनवर खास करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी रिपब्लिकन पार्टीची स्थापना केली. त्याचं नाव घेण्याचं म्हणजे जसं पहिलं महाराष्ट्र नाव घेत नव्हतं, अरे विटाळ होईल ती परिस्थिती या हालमध्ये झाली. रिपब्लिकन नावाचा शब्द कोणी उच्चारलाच नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तीन मातृतुल्य संघटना त्यांना सुधारवण्याचा आमचा एजेंडा आहे. मोदी काय करते, जावेद बाजार साहेबांनी मला माफ करावं, दोन हजार भाषण डॉक्टर लोखंडे साहेबांनी केले असते, समाजावर काही परिणाम झाला नाही. देव दिवंगत भाषण कॅडर बेस तुम्हाला बांधावं लागेल, एक संघ होत नाही. रिपब्लिकन पार्टी जर तुमच्याकडे चाळीस हजार सैन्य आहे तर बुद्ध बुद्ध महामुक्ती हे होत का नाही, मुक्त का होत नाही? त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे, काय आंदोलन आहे? भाषणानं काय होणार नाही, मैदानात उतरावं लागेल. माझं वय एक्क्याऐंशी वर्ष आहे, जन्म गेला भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल आणि रिपब्लिकन आज आता आहे मी तिन्ही संघटनेचा आहे. बुद्धाचार्य भारतीय बौद्ध महासभा, लाईव्ह सदस्य भारतीय बौद्ध महासभा, राष्ट्रीय अध्यक्ष म्हणतात ते मी पण नाही, पण ते म्हणतात तर म्हणू द्या, बुद्ध महा समता सैनिक दल आणि रिपब्लिकन पार्टी आपण ज्या खोब्रागडे गटाचा आमच्याकडे पंधरा वीस गट आहे त्याचा राष्ट्रीय संघटन आहे. तर यांना कळेल, पण भीमरावजींनी घ्यावं ना पुढाकार, त्यांनी हात जोडून सर्वाकडे जावं. एक संघ फेडरेशन, एक संघ तर होणार नाही, पण पहिलं आपलं घर आपण स्वच्छ करूया.
हा, आपण मोदी काय करतात, ममता काय करते, त्याचं घेणं देणं काय आम्हाला. जावेद पाशा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आहे, शरद कोणते आहे, राष्ट्र अजित पवार साहेबाचे आहेत का शरद पवार साहेब, त्यांची आमच्याविषयी काय भूमिका आहे? शरद पवार, शरद पवार हा हा असं कसं होत नाही, गेल्याशिवाय जात नाही. घुमवलं हे आम्ही विसरत नाही, घुमवण्याची कला आमच्या पाशी आहे. शरद पवार चौदा वर्ष आता मराठा आरक्षण आळीमेळी गुपचिडी आहे, का बोलत नाही? ज्यावेळेस तेव्हा महाराष्ट्राचं चित्र, राजकारणाचं, देशाचं चित्र आम्ही बदलवू शकतो, परंतु एक, एक संघ नाही होणार, एक अध्यक्ष होऊ द्या, होऊ द्या ना, पंधरा अध्यक्ष वीस अध्यक्ष, पण फेडरेशन तर करा. कॉमन मिनिमम प्रोग्राम फक्त एक, त्या पुन्हा याच्यात अनेक बैठका आहेत, अनेक महत्व महत्वाचे समता सैनिक दलाचे अजून लोकांना बोलवलं नाही तुम्ही. एक महान नेते आहेत नागपुरात, नागपूर सारखे नका समजू, एक से बढ़कर एक आहे. पुन्हा आपण <laughs> हो पुन्हा आपण डॉक्टर बोरकर साहेब आहेत, त्यांना चान्स द्यायला पाहिजे होता, पण ते याच्या जनतेत बसले, त्यांचं अभिनंदन, जनतेत बसले आहेत. हा, तर जनता जनता काय म्हणते, म्हणून जास्त काही वेळ मला दिलेला आहे. आणि जेवढं आयुष्य माझं आहे, तन मन धनाने अर्ध्या रात्री जरी बोलवलं तर या वयात, कारण हे टोपी टाकली का दहा वर्ष मी मागे जातो. <laughs> तर या संदर्भात आपलं संघटन, आपलं घर आपण स्वच्छ करूया. जावेद पाशा साहेबाचे त्यांना त्यांनी ओबीसी बद्दल काय मत आहे हे सुद्धा दुसऱ्या भाषणात ते सांगतील. का ते एकमेव मुसलमानाचे नेते आहे का, त्यांच्यावर जो आरोप होत आहे की भाजपाचे ते पिटलक आहे, बी टीम आहे, यांचा ते नंतर खुलासा करतील. मी जास्त काही नाही बोलताचे मुद्दे बोललो. तो आपल्या प्रकाश आंबेडकरजीचा वैयक्तिक आदर आहे आम्हाला, त्यांचे आम्ही कार्यकर्ते होतो. पण रिपब्लिकन नावच काढून वंचित बहुजन आघाडी, आम्ही पहिल्यापासून आम्ही वंचित होतो, दुसरं कोणतं वंचित? रिपब्लिकन सेनावाला चालेल आम्हाला. रिपब्लिकन एक त्याच्या तो कंसामध्ये असणारा कोण गुंडा मावाली कोणी असो, पण रिपब्लिकन पाहिजे. त्या त्या संदर्भात वंचित बहुजन आघाडीचा वाढवण्याचा छुपा एजेंडा असेल तो पहिला विरोध करणार आम्ही राहील. जय हिंद.